आपल्या देशात अशी अनेक मंदिरं आहेत जी रहस्यांनी भरलेली आहेत. अनेक मंदिरांमध्ये भाविकांना चमत्कार पाहायला मिळतात. आज भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी आहे. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला श्रीकृष्णाच्या अशाच एका मंदिराविषयी सांगणार आहोत जे रहस्याने भरलेलं आहे. संपूर्ण माहिती तर आपण पाहणारच आहोत. तोपर्यंत जर तुम्ही Trending Topics या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या मंदिरामध्ये रोज सकाळी आश्चर्यकारक चमत्कार पाहायला मिळतात. हे रहस्यमय मंदिर उत्तर प्रदेशातील मथुरेमध्ये आहे. मथुरेतील वृंदावनमध्ये असलेलं हे मंदिर निधिवनमध्ये आहे. निधिवनमध्ये असलेल्या या रहस्यमयी मंदिराविषयी असं घडलं आहे की भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी दररोज झोपण्यासाठी येतात. विशेष म्हणजे या मंदिरात देवाच्या झोपण्यासाठी मंदिराचे दरवाजे आपोआप उघडतात आणि बंद देखील होतात. अनेकांनी त्याचं रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण आजपर्यंत कुणालाही यात यश आलेलं नाही. वृंदावनच्या निधिवनात असलेलं हे भगवान श्रीकृष्णाचं मंदिर अतिशय चमत्कारिक आहे. या मंदिराबद्दल अनेक प्रसिद्ध कथा आहेत. असं म्हटलं जातं की या मंदिरात दररोज परमेश्वराच्या झोपण्यासाठी पलंग तयार केला जातो. दररोज सायंकाळी मंदिर प्रशासनाच्या वतीनं दरवाजे बंद करण्यापूर्वी स्वच्छ गाद्या आणि चादरी अंथरूण म्हणून घातल्या जातात. सकाळी मंदिर उघडलं की अंथरुणावर घड्या असतात, जणू या पलंगावर कुणीतरी झोपलेलंच होतं. मंदिरात आणखी चमत्कार पाहायला मिळतो. या मंदिरात भाविकांना लोणी आणि साखरेचा प्रसाद दिला जातो. त्याचबरोबर जो प्रसाद शिल्लक आहे तो मंदिरातच ठेवला जातो, पण हा प्रसाद सकाळपर्यंत आपोआप संपतो. असं मानलं जातं की हा प्रसाद स्वतः भगवान श्रीकृष्ण खातात.